क्रांतीवीर काळोजी नाईक यांच्या वारसांवर होत असलेला अन्याय कदापिही सहन केला जाणार नाही. त्यांची इनामी वडिलोपार्जित शेतजमीन नियमानुसार त्यांच्या वारसांना देण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पीडित कुटुंब बेमुदत आमरण उपोषण सुरू करेल, असा इशारा राहुरी येथील एकलव्य भिल्ल सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर अहिरे यांनी दिलाय. याबाबत त्यांनी नुकतंच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. दिलेल्या निवेदनात ज्ञानेश्वर अहिरे यांनी म्हटलं आहे की क्रांतीवीर काळोजी नाईक यांची नेवासा तालुक्यात बेलपिंपळगाव येथे इनामी जमीन आहे, परंतु गावातील राजकारण्यांनी संगनमत करून शासकीय दरबारी चुकीची माहिती दिली आणि ही जमीन इतर लोकांना वाटण्यात आली आहे. तसेच काळू नाईक यांना वारस असतानाही जमिनीची परस्पर वाटप झाली, परंतु या वारसदारांनी जमिनीचा ताबा सोडला नाही. आमचा हक्क असताना इतर लोकांनी आम्हाला विनाकारण त्रास द्यायला सुरुवात केली आहे, अशी भावना या वारसदारांची आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत विशेष लक्ष घालून या आदिवासींची हक्काची जमीन त्यांना परत करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मी सुधाकर काळू सूर्यवंशी, बेलपिंपळगाव, राहणार नेवासा तालुका. आमची जमीन दुसऱ्यांना वाटप केली तरी आम्ही आत्तापर्यंत भांडू भांडू वैतागलो. आता कलेक्टर साहेबाकडं आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहेत. आमच्या जर नावावर नाही झाली तर आम्ही येत्या बुधवारी उपोषणाला बसणार आहेत.
मी ज्ञानेश्वर अहिरे, एकलव्य भिल्ल सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे क्रांतीवीर काळू नाईक यांचे वंशज राहतात. शेकडो 50 ते 60 वर्षापासून ते वंश राहतात आणि इनामी जमीन ती काळू नाईकाला दिलेली गेली होती. पण परंतु शेजारचे जे शेतकरी यांना त्रास देऊ राहिले आणि त्रास देऊन यांचे खोटनाटे गुन्हे दाखल करणे, तसेच यांच्या यांच्या मुलांना मारहाण करणे किंवा महिलेला जातीवादी शिवगाळ करणे असे प्रकार ते सुरू आहेत. तसेच शासनाने ही जमीन यांना वाटलेली होती, शासनाचं तसं परिपत्रक आहे, परंतु गावातील ते गावगुंड आहे, गावगुंड यांना त्रास देऊन ते जमीन हिसकावण्याचा प्रयत्न करू राहिले आणि तुम्ही जर इथं जमिनीत गेले नाही तर तुम्हाला हाणमार करू, तुम्ही खोटे नाटे गुन्हे दाखल करू, तुम्ही तुमचे तुमचे संसार उद्ध्वस्त करू, अशी त्यांना धमकी देऊ राहिली. त्यासाठी आम्ही ते माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे त्या दाद मागण्यासाठी आलो आहोत की ही जमीन आहे जी पूर्व काळू नाईक आहे यांचे वंशज आहे, त्यांच्याच नावावर करण्यात यावी. ही जमीन त्यांना पूर्ण शासकीय इतमात पूर्णपणे शासकीय ताफ्यानुसार त्यांना ताबा देण्यात यावा आणि ताबा देण्याचं पत्र देण्यात यावं, यांच्यावर जो होत असलेला अन्याय हे दूर करण्यात यावा. तसेच जर 8 दिवसामध्ये शासनाने जर ही कारवाई केली नाही तर बुधवार येत्या जे बुधवार दिनांक किती तारखे 13/8 रोजी आम्ही पूर्ण अत्याचारित आदिवासी समाज, भिल्ल समाज घेऊन पूर्ण तालुक्यातील भिल्ल समाज एकत्र करून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण करणार उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आणि आम्हाला जर न्याय भेटला नाही तर तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाहीत. परंतु आम्ही इथे पूर्णपणे आमचा जीव जरी गेला तरी चालेल, परंतु आम्ही मागे हटणार नाही आणि जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत पूर्ण संघर्ष हा शेवटपर्यंत आमचा चालूच राहणार आहे.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.